नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सगळे विद्यार्थी हेच म्हणताय की सर रिझल्टबद्दल काहीतरी सांगा, व्हिडिओ बनवा. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की बघा, न्यूजपेपरमध्ये काही आर्टिकल आलेले होते, न्यूज चॅनलवरती पण काही आर्टिकल आलेले आहेत की रिझल्ट डिस्प्ले झालेला आहे. दुपारी एक दीडच्या दरम्यान काहीतरी न्यूज आलेली आहे. भरपूर साऱ्या वेबसाईटवरती बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. सर्व मुलं तेव्हापासनं मला कॉल वगैरे करताय, पण विद्यार्थी मित्रांनो तुमचा रिझल्ट डिस्प्ले झालेला नाही हे तुम्हालाही माहिती असेल. या ठिकाणी लिंकवरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्या ठिकाणी बघा तुम्हाला समरचा रिझल्ट डिस्प्ले होतोय है ना, समर दोन हजार पंचवीसचा, बट विंटर दोन हजार पंचवीसचा रिझल्ट अजून आलेला नाही आहे. तर सर तुम्ही तरी सांगा की आमचा रिझल्ट कधी लागेल, आमच्या भावनांशी खेळलं जात आहे, बरोबर, असे विद्यार्थी म्हणताय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा रिझल्ट लागल्यानंतर एक गोष्ट सांगतो तुम्हाला. <clears throat> इथे बघा एक आर्टिकल आहे, त्या आर्टिकलमध्ये तुम्हाला ट्रस्टेड इन्फॉर्मेशन मिळेल. इथं रिझल्टची लिंक पण तुम्हाला शेवटी डिस्प्ले केली जाईल. या ठिकाणी पूर्ण प्रोसेस पण दिलेली आहे, है ना. रिझल्ट डिस्प्ले झाल्यानंतर या लिंकवरती अपडेट केला जाईल. ओके, आणि राहिला प्रश्न याचा, तर बघा रिझल्ट डिस्प्ले झाल्यानंतर पाच मिनिटांमध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये पसरून जातो, सर्वांना समजतं की रिझल्ट लागलेला आहे. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारची काही गडबड करू नका, ठीक आहे. आता रिझल्ट कधीपर्यंत लागेल सर हे सांगा. बघा तुम्हाला माहिती आहे की अकॅडमिक कॅलेंडरनुसार मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की सेकंड वीक ही दिलेली आहे तुम्हाला रिझल्टची डेट. ओके, ऑलरेडी तुमचे सर्व पेपर वगैरे सर्व डिजिटल चेकिंग सर्व झालेलं आहे, ठीक आहे. आता रिझल्ट लागायची शक्यता जी आहे ही आठ दिवसामध्ये येत, म्हणजे आजपासून ते आठ दिवसामध्ये तुमचा रिझल्ट कधीही लागू शकतो. हे कोणीही सांगू शकत नाही की रिझल्ट आजच लागेल उद्याच लागेल, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवू नका. मागच्या दोन सेमिस्टरपासनं एम एस बी टी एक सर्क्युलर काढते, त्याच्यावरती डेट मेन्शन करते की या या डेटला तुमचा रिझल्ट लागेल. यावेळेसही तशी शक्यता आहे M S B T circular काढायची, ठीक आहे. आणि जर सर्क्युलर नाही काढलं तर रिझल्ट लागल्यानंतर लगेच तुम्हाला एक पाच मिनिटामध्ये सर्व मुलांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लिंक येऊन जाईल, किंवा टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला लिंक जी आहे ती टाकली जाईल. अदरवाईज तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही अपडेट चेक करत करू शकता, ठीक आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.